तुमची सुपर पॉवर वापरण्याची वेळ आली. तुमच्यासारखी सुपरमुळे तसंच छोट्या मोठ्या अडचणींमुळे थोडे म्हणून आयुष्य जीवन किंवा प्रगती करण्याची संधी देतं तेव्हा तुमची सुपर पॉवर, तुमचं सोनं वापरा आणि I I F L फायनान्सकडून फायनान्सचे मोठे.
टीव्ही नाईन मराठी एकमेव.
असा एक काळ होता की पावले चालायचा प्रयत्न करताना प्रत्येकाला माझे पाय, हात पाठच्या गोष्टींमुळे स्वतःमध्ये आजकाल मला आवडलं त्यांना स्वच्छ करायला त्याच्याबरोबर मला कसं काम करायचं माझं ठिकाणी
विश्वास ठेवा, घर मजबूत बनेल. तू फक्त अर्धा पैसा गेली असं का? काका, बाबांनी शिकवलं होतं की घर आयुष्यात इतिहास बनवतो.
पंच्याहत्तर टक्के सूट दिली. पुण्यामध्ये न भरलेल्या वीज बिलांची रक्कम चारशे छत्तीस कोटी रुपये महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण संस्थेच्या विभागातील अडतीस जबाबदारीची थकबाकी वसूल करण्याची वितरण थकबाकी वसूल करण्यात आली. पुण्याचे माजी जिल्हाधिकारी.
वाव, नाईस. आज तू स्वतः मॅगी बनवली? वाव, किती छान. मोठी झालं ग माझं लेकरू, मोठं झालं ग ते स्वतः, खूप मोठं झालं ग. स्वतः आपल्यासाठी मम्माला मॅगी बनवायला लावली, मम्माने नाही म्हटलं तर स्वतः बनवत म्हणजे बाळ. कसं वाटतंय स्वतः स्वतःच्या हाताने मॅगी बनवली?
टेस्ट तर केली नाही आहे, पण मला खूप प्राऊड फील होतं की मी स्वतः काय करून दाखवलं. नाही तर गॅस मी मम्माकडून चालू करेल, पाणी केवढं पाहिजे, हे केवढं पाहिजे. आज मी सगळं आपल्या मताने.
अरे वा, व्हेरी गुड. आजची तारीख किती आहे?
किती तारीख आहे? आठ November two thousand twenty five या दिवशी ओवीनी स्वतःहून मॅगी बनवली.
आठ November.
बघा, मी तिला काहीच सांगितलं नाही किती पाणी टाकायचं आहे, किती काय. आम्हाला म्हणत होती मी मॅगी बनवत आहे, कोणाला खायची आहे का, मग मिळणार नाही. मग आम्ही म्हटलं आम्हाला कोणालाच नाही खायची आहे. मग तिने तिच्या हाताने बनवली. आणि हिला सवय आहे नुसतं आपल्या पप्पाच्या टी शर्ट्स घालत राहते. आज पण तिने घातलेली आपल्या पप्पाची टी शर्ट्स. का बरं घालते तू पप्पांची टी शर्ट?
कम्फर्टेबल वाटते म्हणून.
कम्फर्टेबल वाटते म्हणून,
डेली डेली.
ढिलं ढिलं कम्फर्टेबल वाटते म्हणून. चला मग आता ओवी तूच खाऊन सांग कशी झाली आता, रिव्ह्यू तूच दे पटकन.
हम्म, खूप मस्त बनली आहे.
खरंच बनली की स्वतः बनवलं म्हणून उगाच कौतुक?
खरंच बनली आहे. जशी तू बनवते ना तशीच टेस्ट आली.
अच्छा, गुड गुड गुड. मुलगी शिकली, प्रगती झाली. बाय.